गर्दीत इतक्या इझिली मिक्स होणाऱ्या गुन्हेगाराला मुंबईसारख्या गर्दीच्या ठिकाणी शोधायचं कसं? त्यामुळे दोन हजारहून जास्ती पोलीस तैनात केले गेले, रात्रीच्या गस्ती सुरू झाल्या. पण जसं म्हणतात तसं की पोलिसांच्या एक स्टेप पुढे गुन्हेगार असतात.
पुढे.
त्यामुळे जो नमन राघव आधी वस्तीमध्ये किंवा झोपडपट्टीमध्ये राहत होता त्यांनी आता स्वतःचा मोडस बदलून तो आता जोगेश्वरी गोरेगाव जवळच्या जंगलांमध्ये राहायला गेला.
बापरे.
मग तिकडे छोटेखानी शेकोटी करून काहीतरी अन्न मिळवणं किंवा अशा सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. खून करायला तो बाहेर पडायचा आणि मग परत जंगलात गायब व्हायचा. त्यामुळे तो आता मानवी वस्तीपासून हळूहळू दूर गेलेला, कारण त्यालाही कळत होतं की पोलीस त्याच्या मागावर आहेत. पोलिसांचा शोध चालू असताना एक अजून घटना घडली की त्यांनी डबल मर्डर केला, दोन मजुरांचा त्यांनी खून केला आणि ह्यावेळी मात्र पहिला I witness सापडला. तो होता एक तेरा वर्षाचा मुलगा.
बापरे.
इतक्या ह्याच्यामध्ये पहिल्यांदा असं घडलं की त्यांनी खून करताना त्याला कोणीतरी बघितलेलं. तिकडनं तो साधारण कुठच्या डिरेक्शननी गेला ह्याचा तपास जेव्हा चालू झाला तेव्हा त्यांना असं कळलं की अजून एका महिलेनी त्या व्यक्तीला बघितलेलं आणि नुसतं बघितलं नव्हतं तर त्या व्यक्तीला ओळखलं पण होतं, सिंधी दलवाई म्हणून.
ओके.
कारण ती व्यक्ती काही महिने काही वर्ष आधी त्या बाईच्या वस्तीत राहायला होती. सो तिने ओळख पटवल्यापासून आता त्यांना कळलं की आपला गुन्हेगार हाच माणूस आहे, आता ह्याला फक्त शोधायचंय.
बरं.